नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त रसरशीत वर्षभर टिकणारा कैरीचा मुरांबा. पाहून तुमच्या लक्षात येईल की बघा आपला मुरांबा किती छान आणि रसरशीत झालेला आहे. मुरांबा असाच रसरशीत होण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टिप्स सांगणार आहे. कधीकधी आपल्याला सकाळी उशीर होतो, भाजी करायला वेळ नसतो किंवा एखाद्या वेळेस मुलं देखील सगळ्याच भाज्या आवडीने खात नाहीत. अशा वेळी आपण हा तयार मुरांबा पोळीला लावून त्याचा रोल करून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. आपल्या चॅनलवर कैरीपासून आंब्यापासून केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचा मुरांबा करण्यासाठी इथं मी 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत. या तोतापुरी कैऱ्या आहेत. कैऱ्या आधी अर्धा तास आधी पाण्यात भिजत ठेवायच्या आणि त्यानंतर स्वच्छ धुवून त्या कॉटनच्या कपड्याने कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला मुरांबा वर्षभर टिकवायचा आहे, त्यासाठी आपण इथं वापरलेली सगळी भांडी कोरडी करूनच वापरायची आहेत. आपले हात पण कोरडे असावेत. वजनी म्हणाल तर या कैऱ्या 600 ग्राम असतील. आता आपण या कैऱ्या सोलून घेणार आहोत. अशा पद्धतीने कैरीचं साल काढून घ्यायचं आहे. तोतापुरी kairi इतर कैरीच्या तुलनेत कमी आंबट असते, म्हणून मुरांब्यासाठी तीच kairi वापरावी. जर तुम्हाला तोतापुरी kairi नाहीच मिळाली तर तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेली कोणतीही kairi घेतली तरीही चालेल. कैऱ्या सोलून झाल्यात, आता आपण किसून घेऊया. मी अशी किसणी घेतली आहे आणि kairi अशी उभी धरून आपण किसून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला लांबसडक असा किस मिळतो. आता इथं मी खोबरे किसाची किसणी वापरलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडीशी जाडसर होल असलेली किसणी वापरली तरीही चालेल. बघा, आता आपल्या तीनही कैऱ्या किसून झालेल्या आहेत आणि छान असा आपला लांबसडक किस तयार आहे. आता आपण हा किस एका भांड्याने मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला यामध्ये किती साखर घालावी लागेल हे लक्षात येईल. वजनावर साखर घातली म्हणजे ती जास्त होते, कारण आपण कैरीमधली बाट काढून टाकतो. किस मोजून घेताना हलक्या हाताने दाबून भरून घ्यायचा आहे, अगदी सैलसर किस मोजून घ्यायचा नाहीये. बघा, हा आपला 1 कप भरून झालेला आहे. कैऱ्या ताज्या असतील तर उत्तमच, पण शहराच्या ठिकाणी आपल्याला कैऱ्या ताज्या मिळतीलच असं नाही. मग आपल्याला असेल त्या कैरीमध्ये मुरांबा करावा लागतो. बघा, दुसरा कप पाऊण झालेला आहे, म्हणजे 1.75 कप आपल्याला किस मिळालेला आहे. इतकीच आपण साखर वापरणार आहोत. इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप घालूया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. तूप हलकं गरम झालं की यामध्ये आपण खडे मसाले घालूया. इथं मी 5 लवंगा, 4 हिरवी वेलची आणि 1 इंच दालचिनी घेतलेली आहे. थोडा वेळ परतून घेऊया. आपल्याला ही साहित्य करपू द्यायची नाही आहेत.
यानंतर आपण यामध्ये आंब्याचा किस घालूया. आपण तयार करून घेतलेला सगळा किस यामध्ये काढून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम लो मिडियम करून आपण हा किस तुपामध्ये परतून घेणार आहोत. कमीत कमी 4 ते 5 मिनिटं आपण हा किस परतून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये असलेला पाण्याचा अंश नाहीसा होईल. अगदी किस सुका कोरडा होत नाही, पण 5-6 मिनिटं परतून घेतल्यामुळे आपला मुरांबा जास्त दिवस टिकण्यास मदत होते. असं आपण सतत ढवळत राहायचं आहे. बघा, 4-5 मिनिटं किस मी अगदी छान परतून घेतलेला आहे. बऱ्यापैकी किस शिजला गेला आहे आणि यातलं बरंचसं पाणी नाहीसं झालेलं आहे, अगदी तो कोरडा झालेला नाही आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये साखर घालूया. 1.75 कप आपला कैरीचा किस तयार झाला होता, म्हणजे मी 1.75 कप साखर घेतलेली आहे. इथं आपण तोतापुरी kairi वापरले म्हणून जेवढ्याच तेवढी साखर अगदी पुरेशी होते, पण तुम्ही घेतलेली kairi जर खूप जास्त आंबट असेल तर तुम्हाला अंदाजाने साखरेचं प्रमाण अजून वाढवावं लागेल. आता इथं मी साखर घातले, साखरेऐवजी तुम्ही गूळ घेतला तरीही चालेल. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि साखर विरघळेपर्यंत ढवळून घेऊया. किस आधीच गरम आहे, साखर विरघळायला खूप जास्त वेळ लागत नाही. बघा, आपण यामध्ये घातलेली साखर आता विरघळली आहे आणि हे मिश्रण आता इतकं सैलसर झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करून आपण हा मुरांबा शिजवून घेणार आहोत. खूप जास्त फ्लेमवर मुरांबा शिजवायचा नाही आहे, कमी फ्लेमवर शिजवला म्हणजे कैरीमध्ये साखरेचा पाक अगदी छान मुरला जातो. आता तुम्हाला सतत ढवळत राहायची गरज नाही आहे, पण थोड्या थोड्या वेळाने तळापासून हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. आपण इथं स्टीलचं भांडं वापरलं आहे, तयार मिश्रण तळाला लागू शकतं म्हणून थोड्या थोड्या वेळाने ढवळत राहायचं आहे आणि जोपर्यंत साखरेचा पाक एकतारी होत नाही तोपर्यंत आपण हे मिश्रण शिजवायचं आहे. साधारण 10 मिनिटं कैरीचा किस शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण हलकंसं घट्ट झालेलं आहे आणि त्याला चमक देखील आलेली आहे. आणि बघा, रंग पण मस्त गडद झालेला आहे. तुम्हाला जर यापेक्षा जास्तीचा रंग हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी हळद घातली तरीही चालेल. आता आपला पाक हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. थोड्या थोड्या वेळाने चेक करायचं एक तार येते का, आणि आपल्याला हे मिश्रण अगदी कोरडं करायचं नाही आहे. एक तारेच्या पाक पुढे गेला तर मग हे मिश्रण रसरशीत न राहता अगदी घट्ट गोळा तयार होईल. अजून 10 मिनिटं मी मुरांबा शिजवून घेतला आणि बघा जवळपास आपला मुरांबा तयार आहे. आता आपण पाक एकतारी झालाय का चेक करूया. आपण घेतलेला चमचा असा कलता करायचा आणि तुम्ही बघू शकता पाकाचा थेंब असा पडून पुन्हा वरती जात आहे. याचा अर्थ एक तारी पाक तयार झालेला आहे. आपण दुसरी पद्धत बघूया. थोडासा पाक आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा, 10-15 सेकंद गार होऊ द्या आणि मग आपण चेक करूया.
बघा, छान असा आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. मस्त अशी एकतार येत आहे. पाक चेक करेपर्यंत आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर पाक लगेच पुढे जातो आणि मग मुरांबा रसरशीत न राहता तो अगदी घट्ट तयार होतो. आता आपला हा मुरांबा व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्हाला जर मुरांबा रसरशीत नको आहे, घट्टसर हवा असेल तर अजून मिनिटभर शिजवून घेतला तरीही चालेल. बघा, आपला मस्त रसरशीत असा मुरांबा तयार आहे. बघू शकता, छान चमकदार असा मुरांबा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. जरी तुम्हाला हा इथे इतका सैलसर दिसत असेल तरीही तो पूर्ण गार झाल्यावर आपल्याला हवा तसा घट्टसर असा मुरांबा तयार होतो. म्हणजे खूप जास्त कोरडा होत नाही आणि खूप जास्त ओलसरही राहत नाही. अगदी मस्त रसरशीत असा आपला मुरांबा तयार होतो. तयार मुरांबा तुम्हाला मी एका बाउलमध्ये काढून दाखवते. बघा, 10-15 मिनिटं गार झाल्यानंतर हा मुरांबा किती छान असा मिळून आलेला आहे. अगदी सैलसर राहिलेला नाही आहे. अजून हा मुरांबा पूर्ण गार झालेला नाही आहे. गार झाल्यावर अजून थोडासा दाटसर होईल. तयार मुरांबा वरण भातासोबत तोंडी लावणं म्हणून खाऊ शकता किंवा पोळीसोबत, पराठ्यासोबत खाऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा मुरांबा आवडतो. तयार मुरांबा काचेच्या स्वच्छ बरणीत भरून ठेवायचा आहे. मग तो वर्षभर सहज टिकतो. बरणी आधी कोरडी करून घ्यायची, मगच त्यात मुरांबा भरून ठेवायचा आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये मुरांबा तयार करणार असाल तर लहान भांड्यात मुरांबा रोजच्या वापरासाठी काढून ठेवायचा आहे. मोठ्या भांड्यात दररोज चमचा घालायचा नाही आहे आणि जो चमचा आपण मुरांब्यात घालणार असू तो चमचा पूर्ण कोरडा असावा. इतकी काळजी घेतली म्हणजे आपला हा मुरांबा फ्रीज बाहेर देखील अगदी वर्षभर टिकतो. इथे दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही हा वर्षभर टिकणारा रसरशीत मुरांबा घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.